पण तुम्ही म्हणताल हा कुठं चाललाय, तर विषय असा की मित्राची धन्नो म्हणली चला takli dokeshwarला मंदिर. मग चला काय विचार न करता बसलोय गाडीवर, मित्राला पाठिंबा देत मित्राच्या मागं तो गाडी चालत होता. तेवढ्यात म्हणलं पुढं नजारा दाखवतो. हे बघा आपल्या सगळं हिरवगार झालेलं आहे, कारण की पाऊस येतोय आपल्याकडे नाही का, आहे का नाही. मग तुमच्याकडं पण पाऊस पाणी. म्हणलं अरे परवा शेतकऱ्यांचं नुकसान झालं बरं का, पण भरपूर पाणी. तेवढ्यात झाला राडा जुन्या आठवणींचा. काय मग जुन्या आठवणी काढता काढता फार म्हणजे फार रडू यायला लागलं. तेवढं म्हणलं चला फास्टमध्ये व्हिडिओ करू. तुम्ही मात्र तीनदा तीनदा हा काय असं करतोय, तर विषय असं भावना केस आपण टकल केला तर केस येणार नाही का, त्याच्यामुळे चोळावं लागत आहे. मग काय तब्बल दोन तासानंतर पोहोचणारच होतो तिथं, पण मध्ये घोटाळा झाला, मध्ये लागलं पाऊस. मग आपण म्हणलं गाडी कुठे थांबवा, मित्राला सांगितलं, मित्राने थांबवली अडीचशे पाहून गाडी. मग येतोय आपला दुसरा ब्लॉग येणारच आहे, तेवढाच Subscribe करा नाही का.